नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पुन्हा एकदा आलो आहे आपल्या माळरानावर आपल्या म्हशींना चारायला घेऊन. तर पहा, शिवते सुद्धा आपल्यासोबत आज म्हशींना चारायला घेऊन आला आहे. तर आम्ही आधी संपूर्ण ज्या वावरांमध्ये आम्ही काही लावले नव्हते आणि जी वावरं पडीक होती त्या शेतामध्ये उगवलेल्या गवतावर आम्ही आमच्या म्हशींना बांधायचो. परंतु यावर्षी आम्ही या शेतामध्ये ताग नावाच्या वनस्पतीला लावणार आहेत पहा. त्यामुळे आता या शेतामधील बऱ्याचशा गवतांवर आता आम्ही औषध मारले. आता तुम्ही हे गवत पहा आणि शेतातील गवत पहा, दोन्ही गवतांमध्ये अंतर दिसतच असेल. तर हे अंतर यामुळेच आहे की येथे आम्ही औषध मारले. फक्त याच वावराला आम्ही औषध मारलं नाही, तर त्याच शेतातील वरील शेतामध्ये म्हणजेच या लावाळ्याच्या शेतामध्ये सुद्धा अशा प्रकारे आम्ही संपूर्ण गवतावरती औषध मारलं आहे. आता या गवतावर आम्ही रोटर मारणार आणि रोटर मारल्यानंतर पुन्हा एकदा यामध्ये तागाचे उत्पादन घेणार आणि ताग लावल्यानंतर तागाला सुद्धा रोटरच मारणार आणि तागाला रोटर मारल्यानंतर मात्र या शेतामध्ये भरपूर प्रमाणात खत निर्माण होईल. पहा, फक्त ही दोनच वावरं नाही तर तिसरे वावर म्हणजे हे तिसरे शेतसुद्धा आम्ही या तागाला लावण्यासाठीच ठेवलेले आहे. पहा, या शेतामध्ये सुद्धा आम्ही औषध मारले, हे पण थोडे लाल लाल दिसतच असेल. आणि बाजूचे मात्र जे शेत आहे ते शेत आम्ही खायला ठेवले. पहा, तर सगळ्याच शेतामध्ये जर आम्ही औषध मारलं तर गुरं काय खाणार, त्यामुळे पहा बाजूचं रान आम्ही गुरांना खायला सोडले. तर एवढ्याशा शेतामध्ये गुरं कशी चारणार, म्हणून या खालच्या मोठ्या वावराला सुद्धा आम्ही औषध मारलं नाही. पहा, हे खालचे संपूर्ण वावर आता आम्ही गुरांनाच खायला दिले आणि त्याच्या या वावराच्या खालीसुद्धा थोडेसे आमचे शेत आहे, ते शेतसुद्धा आम्ही आमच्या म्हशींसाठी खास चरायला राखून ठेवले. पहा, या शेतामध्ये जेव्हा आम्ही ताग लावेल त्याचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला नक्कीच दाखवीन. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.